नमस्कार मित्रांनो, CBSEचा कटुपणा, पहिली ते 12वी शिवरायांवर 68 शब्दांचा फक्त एक धडा, नव्या पिढीला महाराज कळणार कसे? नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. CBSE पाठ्यपुस्तकांमध्ये इयत्ता पहिली ते 12वीच्या अभ्यासामध्ये शिवरायांवर फक्त एक धडा आणि तोही 68 शब्दांचा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाला इंग्रजी माध्यमाचे विद्यार्थी पोरके ठरणार. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाच्या CBSEच्या शाळांच्या अभ्यासक्रमात छत्रपती शिवाजी महाराजांच्या दैदिप्यमान इतिहासाचा समावेश करण्याची घोषणा शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी केली असली तरी सध्याच्या अभ्यासक्रमात शिवाजी महाराजांविषयी एक धडा आणि तोसुद्धा फक्त 68 शब्दांमध्ये समाविष्ट करण्यात आला असून हे धक्कादायक वास्तव नुकतंच समोर आलं आहे. CBSEच्या देशपातळीवर शिकवल्या जाणाऱ्या इयत्ता चौथी ते 12वीपर्यंतच्या इतिहासाच्या पुस्तकांची एकूण पानं आहेत 2200. या 2,250 पानांपैकी मराठ्यांच्या इतिहासाला फक्त 2 पानांचंच महत्त्व देत तो अक्षरशः गुंडाळून टाकण्यात आला आहे. लक्षात घेण्याजोगी बाब म्हणजे त्यामध्ये शिवाजी महाराजांचं वर्णन फक्त 11 ओळींमध्ये करण्यात आलं असून महाराजांबाबत केवळ 68 शब्द पाठ्यपुस्तकात पाहायला मिळत आहेत. म्हणजेच माध्यमिक शाळांमधील मुलांना शिवाजी महाराजांची माहिती केवळ 68 शब्दांमध्येच. CBSEच्या पाठ्यपुस्तकात महाराजांच्या आणि मराठ्यांच्या इतिहासाला मिळालेली जागा पाहता या विरोधात मराठा संघटना आणि शिवप्रेमी आक्रमक झाले आहेत. ज्या विरोधात गुरुवारी पत्रकार परिषद घेत तिथं या संदर्भातील सविस्तर भूमिका मांडण्यात येणार आहे. पुण्यातील मराठा समन्वयक पाठ्यपुस्तकासंदर्भातील विरोध दर्शवत पत्रकार परिषदेच्या माध्यमातून ही भूमिका मांडली जाणार असून शासन आणि मुख्यमंत्र्यांना या संदर्भातील पत्र सादर करत पुढील भूमिका मांडल्या जाणार आहेत. तेव्हा यावर आता याबाबत राज्य सरकारला निवेदन देण्यात आल्यास पुढं त्यांची काय भूमिका असेल हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.